नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे 15/2/2024चं. विद्यार्थी मित्रांनो, नेमकं शिक्षक अभियोग्यताधारकांना नेमक्या काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, कोणते बदल होणार आहेत भविष्यात, सेकंड फेज होणार का, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. शिक्षक पदभरतीबद्दल प्रसिद्धीपत्रक, पहिला पॉईंट, पवित्र पोर्टलमार्फत <clears throat> करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. याबाबत माननीय न्यायालयामध्ये दाखल विविध याचिकामध्ये देखील पदभरती शासनाच्या प्रचलित धोरणानुसार असल्यामुळे सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. मित्रांनो, याचिकेचा कोणताही परिणाम होणार नाही या वाक्यातून आपल्याला दिसून येतो. पात्र अभियोग्यताधारकाने पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय मुलाखतीसह अशा दोन प्रकारे कोणत्याही एका प्रकारचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर उमेदवार पदभरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमासाठी विचारात घेतला जाईल. काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावे. पवित्र पोर्टलवरील न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून पदभरतीबाबत योग्य ती माहिती प्रशासनाकडून देण्यात येत आहे. महत्त्वाचा आणि अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, न्यूज बुलेटिनवरच तुम्ही विश्वास ठेवा, इतर माध्यमावर किंवा व्हॉट्सअप असतील, बघा इथे खाली समाज माध्यम दिलेली आहेत, टेलिग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम इत्यादी. जर ती माहिती पडताळल्याशिवाय त्या गोष्टीवर चर्चा करू नका. मी कायम सांगत आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो, समाज माध्यमावरील गोष्टी पडताळून पाहत चला, त्यामुळे आपलं नुकसान होणार नाही. चुकीची माहिती, स्वतःचे चुकीचे मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यताधारकामध्ये प्रक्षोभक संभ्रम निर्माण, चेतावणी देणारे, उमेदवारामध्ये नैराश्याची भावना निर्माण करणारे व त्यांचे समर्थन करण्याविरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पवित्र पोर्टलमार्फत होत असलेली शिक्षक पदभरती पारदर्शी पद्धतीने करण्यात येत आहे. सदरची पदभरती भविष्यात होऊ घातलेल्या सन 2024मधील लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी करण्याचा प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत आहे. काही अपरिहार्य कारणास्तव सदरची पदभरती लोकसभा निवडणुकीपूर्वी पूर्ण न झाल्यास प्रचलित कार्यपद्धतीनुसार ती पुढे पूर्ण करण्यात येईल. यास्तव पात्र अभियोग्यताधारकांना याबाबत अनावश्यक चिंता करू नये. तथापि शासन निर्णय 10/11/2022मध्ये नमूद केल्यानुसार शिक्षक पदभरती विविध टप्प्यामध्ये होत आहे. सध्या दिनांक 16 ऑक्टोबर 2023 ते 22 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये पोर्टलवर आलेल्या जाहिरातीची कार्यवाही करण्यात येत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या जाहिरातीवरील कार्यवाही भविष्यात करण्यात येईल. यास्तव पहिल्या टप्प्यामध्ये ज्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद केल्यामुळे, स्वप्रमाणपत्र अपूर्ण ठेवल्यामुळे, विहित मुदतीत स्वप्रमाणपत्र प्रमाणित न केल्यामुळे अशा विविध प्रकारच्या कारणामुळे या सध्याच्या पदभरती प्रक्रियेत सहभागी होता येत नाही, अशा अभियोग्यताधारकांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण दुरुस्त करण्याची संधी दिली जाईल. याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. अभियोग्यताधारकांनी ईमेल ID दिलेला आहे पवित्र पोर्टलचा. या मदत कक्षाच्या ईमेलवर एकाच प्रकारचा मेल वारंवार अथवा एकाच विषयाचा ईमेल अनेक अभियोग्यताधारक करतात. यामुळे अभियोग्यताधारकांना योग्य वेळी मदत करता येत नाही. अभियोग्यताधारकाचे सर्वसाधारण मुद्दे असल्यास तसे कळवावे, जेणेकरून त्याचा न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आवश्यक ती कारवाई करता येईल. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या कालावधीमध्ये तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या कालावधीमध्ये मदतीची आवश्यकता असल्याने परिस्थितीनुरूप विविध समाज माध्यमावर आलेल्या संदेशास योग्य तो प्रतिसाद देण्यात आला आहे. तथापि आता अभियोग्यताधारकाच्या स्तरावरील कारवाई पूर्ण झाल्यामुळे वैयक्तिक स्वरूपाचे संदेश पाठवू नयेत, अशा संदेशाची दखल घेतली जाणार नाही. शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे, महाराष्ट्र राज्याने शिक्षक पदभरतीबाबत हे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकातील मेन मुद्दे, ज्या अभियोग्यताधारकांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेलं नाही या भरतीमध्ये त्यांना एक संधी मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, भरती प्रक्रिया म्हणजे 16 ऑक्टोबर 2023 ते 22 जानेवारी 2024 या कालावधीत ज्या काही जाहिराती आलेल्या आहेत ती भरती प्रक्रियामध्ये आता सामील करून घेतली जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षण आयुक्त कार्यालयाने सांगितलं, निवडणुकीपूर्वी किंवा काही कारणास्तव निवडणुकीनंतर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या या सर्व गोष्टी. आणि विशेष म्हणजे फक्त आणि फक्त News बुलेटिनच्या माध्यमातून जे की पदभरतीबाबत असे परिपत्रक असतात त्याच्यावरच जास्तीचा विश्वास ठेवा. टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, माझ्यासारखं इंस्टाग्राम असेल, या संदेशावर जास्त विश्वास ठेवू नका वर चर्चेला उधाण आणू नका, कारण विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये आपलंच नुकसान असणार आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.